अक्षरशः साहेब एवढी अतिवृष्टी होती का आम्ही आरणीवर टाकलेला कागद पण आमचा राहत नव्हता. एवढं वादळ सुटलं होतं, त्याच्यामध्ये एवढी गारपीट होती. हा या अवस्थेमध्ये ना साहेब डोळ्यात पाणी आहे, त्या कागदावर असं झोपून राहिलो होतो झोपून. आणि हे पाणी बघा, आता पाऊस संपून किती वेळ झाला, हे पाणी कमी पडतं का पहा तुम्ही. बघा आता ही आरण पाण्याखाली आहे बघा, इकडून तिकडून दोन्ही साईडनी खालून पाणी निघून गेलं तिच्या. तशी तर ही भिजलीच होती पूर्ण. आता हा नावाला पोचारा फिरवलाय, पावसात तर कधी राहील नाही तुम्ही. आता नंतर माझ्या जीवाला थोडं बरं वाटा म्हणून मी वरून परत टाकून दिलं. बघा हे पाणीच बंद होत नाही पहा. फक्त एवढी माफक अपेक्षा आहे का आम्हाला काही ना काहीतरी मदत मिळाली पाहिजे आणि ती पण योग्य मिळाली पाहिजे. नाहीतर फार अक्षरशः सांगतो आम्हाला आहे ना पर्यायच नाही दुसरा काय साहेब, पर्यायच नाही. कांदे जाऊ द्या, कांदे तर गेलेच गेले, अहो टोमॅटो पण आणि मिरची पण काहीच नाही राहिलं साहेब आमचे. फ्लावर नाही राहिली, काहीच नाही राहिलं. प्लीज.